गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो. सकाळी वाजले आहेत आठ वाजून वीस मिनटं झाले आहे. पाणी आलं तर पाणी भरून घेतलं. आता मशीन लावली आहे, मशीन पण लावली आहे मी कपड्यांची. पाणी पण आलं आहे. बाबू तिकडे झोपला आहे, थांबा तुम्हाला दाखवते. हा बघा बाबू झोपला आहे. तोपर्यंत पटापट कामं करून घेऊया. तो उठला की मला कामं करून देणार नाही. आपल्याला फ्रीज पण क्लीन करायचं आहे. फ्रीज बघा माझं किती हे झाले, त्याच्यामुळे थोडाच फ्रीज पण क्लीन करून घेणार आहे मी. रात्री जेवण केलं, खिचडी बनवली, पटापट जेवण करून आम्ही तसंच झोपून गेलो. आणि दोघंच जणं होते त्याच्यामुळे मी खिचडीच बनवली, तब्येत बरी नव्हती. आणि बाबूला पण थोडा सर्दी खोकला झाला भिजल्यामुळे. पण भांडी बिंडी तशीच ठेवून दिली मी रात्री, भांडी पण नाही घासली, फक्त ओटा साफ करून घेतला, कारण सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटलं पाहिजे म्हणून ओटा तेवढा क्लीन करून घेतला. आता भांडी पण घासायची आहे, सगळं आवरते आणि मग तुम्हाला मी भेटते नंतर.
हे बघा आले आता.
डुबली अख्खी डोंबिवली.
हा
मग जाम पाऊस पडतो.
बापरे
आंबावाडा नाईन्टी फीट अख्खा धुतला.
बापरे, मी तुम्हाला सकाळी बोलली होती जाऊ नका. आपली आंघोळ झाली आहे. तुम्हाला सांगितलंच होतं मी सकाळी की मला फ्रीज क्लीन करायचं आहे. आता फ्रीज पण क्लीन करून घेते. देवाची पूजा पण झाली आहे माझी. हे बघा देवाची पूजा पण करून घेतली. आणि कालचा शेवटचा सोमवार होता, त्याच्यामुळे देवाचे हे सगळं जे पूजा केले ते पाण्यामध्ये विसर्जन करायचे. पण आता पहिले एकदा पूजा करून घेतली, त्याच्यानंतर हे सगळं काढून घेईल मी. बाबू पण बाबूला पण बाबू पण उठला, दूध बीत पिलं त्याने. आता त्याला पण तयारी करते. पप्पा पण आलेत लवकर. बाबू हाय, गुड मॉर्निंग बोल.
काय काय
दोन दोन
हां बाबू खातोय इथे मका. पाऊस पडतोय मस्त गरम गरम. हे पण इकडे आलेत आज लवकर पाऊस आलाय म्हणून. देवाचे आपले गाणे चालूच आहेत नेहमीप्रमाणे. हे बघा गणपती बाप्पा लवकरच आगमन होणार आहे आता. हे बघा आपल्या कपड्यांचा नजारा. आता सगळे पा सगळीकडे पाऊस आहे सध्या. हे कपड्यांचा नजारा सगळ्यांच्याच घरामध्ये असेल. हे बघा एवढे कपडे आमचे सुकत टाकले. आणि बाबूच्या तर याच्यापेक्षा जास्त आहेत, अजून आहेत थोडे, ते थोड्या वेळाने सुकत टाकेल हँगरमध्ये. हे सगळ्यांच्याच घरामध्ये असेल सध्या आता नजारा कपड्यांचा.
हा
कोण येते आता?
मामा
मामा बघ आला
जा बघ जा आला का?
तुझ्या बाबा
रुद्राचा छोटा वंश मामा आलाय बघा. रुद्राला केवढा आनंद झालाय. कोण आला?
मामा
वंश मामा आलाय.
हा थोडा तुझ्याकडे ठेवलं.
वंश हे कपडे का घातले आज?
खाऊन सांग कसं आले.
थंडी वाजते वाटतं म्हणून मम्मीने कपडे घातले. रुद्र तू नाही घातले?
चालला कुठे फिरायला? फिरायला चालला
त्याला नसेल वाजत थंडी.
तुला थंडी वाजते?
नाही
नाही बाबा, रुद्राला नाही वाजत.
दाखव, ताकद दाखव. बोल, मी स्ट्रॉंग आहे. हा.
हो वंश पण स्ट्रॉंग आहे. वंशला आता थंडी वाजेल ना, तुझ्या मम्माने कपडे घातले. बघा यांची मस्ती चालली आहे.
फ्रीज एकदम क्लीन झाला आहे, मस्तपैकी आपण साफ करून घेतलाय. आता एवढं सगळं निघा फ्रीजमधून सामान निघाले, ते व्यवस्थित सगळं लावून घेऊया आपण. आणि कांदा भजीची पण तयारी केली आहे, ह्यांना कांदा भजी खायची, पाऊस पडतोय मस्तपैकी, आपण कांदा भजी पण बनवूया, मग दाखवते तुम्हाला मी. कांदा भजीची तयारी चालली आणि मला का काल सांगितलेलं कांदा भजी बनवायला, पण मी काल बनवलं, माझा उपवास होता म्हणून. पण आज पाऊस पडतोय मस्त गरम गरम, म्हटलं कांदा भजी होऊन जातो. बघा आता मी रेसिपी सांगते तुम्हाला. पहिले कांदा आहे ना असं करून घे व्यवस्थित, बारीक चिरलेला आहे तो कांदा, सगळं सुटसुटीत करून घेऊया आपण. बेसन आणि थोडं तांदळाचं पीठ पण घेतलंय. थोडी कोथिंबीर चिरली ती पण टाकून घेतली. चवीनुसार मीठ घेऊया. थोडासा मी सोडा पण टाकलाय त्याच्यामध्ये, थोडासा टाकला, जास्त नाही टाकलाय. थोडासा लाल मसाला, तिखट जसं लागेल तसं तुम्हाला, थोडी हळद, मिक्स कांदा मसाला आणि ओवा असेल तर ओवा टाकू शकता. माझ्याकडे आता ओवा नाही म्हणून थोडंसं जिरं टाकते. आणि साईडला तेल तापत ठेवलंय. थोडं पाणी घेऊया, थोडं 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 तांद थोडंसं तांदळाचं पीठ घेऊया टाकून. थोडं हळूहळू बेसन टाकून घेते. तेल पण चांगलं तापले. पहिले छोटे छोटे घेऊया आपण.
थोडे बटाटे पण घेतलेत बाबूला, बाबूला आवडतात ना बटाट्याची भाजी, म्हणून थोडे बाबूसाठी घेतले. पैकी तयार झाले, एकदम क्रंची क्रंची केलेत. बाबूला देते मस्तपैकी खायला गरम गरम. या तुम्ही पण या सगळेजण. तयार झालेत मस्तपैकी. बा-, बाबूचा मामा पण आलाय, बाबू पण आहे, त्यांना पण देते बघा दोघांना. बाबू ये बाई, कसं झालंय?
छान आहे.
छान आहे. हा खा मस्तपैकी एकदम. कांदा भजी पण तयार झाली. इथे बाबूला बटाटे भजी आवडते, बटाटे भाजी पण झाली आणि मिरच्या पण तळल्या आहेत थोड्या आणि चटणी पण आपली तयार आहे. आता आपण जेवण करून घेऊया. जी तयार झाली मस्तपैकी, आता आपण पण जेवण घेऊया. तुम्ही पण या जेवायला सगळेजण, आपण नंतर भेटूया. आता बघा आता आम्ही उठलो, संध्याकाळचे साडेसहा झाले. देवाची बत्ती पण करून घेतली आहे. आता चाय पण घेऊया. तयार झाला आहे, आपण चाय घेऊया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया.